आर गाड्या पुजितांनी सुद्धा तुम्ही बुव काढता परत एखाद्या चौकात ठोय गोली मार भेजे मी भेजा जो करता आहे ते म्हणले डायरेक्ट पिस्तोल अधिकारी म्हणतो इथं राग भरू नका गोली मार भेची धनुभाऊचं घर वर आहे पंकुताईंच घर खाली है। खाली हे सकाळी चहाला असतात आणि दुपारच्या नाश्त्याला वर असता करुणा कहाणी नाही म्हणत करुणा कहाणी तर वेगळीच आहे मी फक्त करुण कहाणी म्हणतोय करुन कहाणी आदरणीय धनुभाऊ उसके शिवाय तुम दवाखाना इधर नाही डाल सकते मथाऱ्या माणसा की सेवा नाही कर सकते आणि यांना बिन भाड्याचा खोलूत घातल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही ही कोणती पद्धत आहे तुमची माणसाला मारायची मी सभागृहामध्ये सुद्धा म्हणलय सभागृहामध्ये सुद्धा म्हणलय की तुम्ही गोळी घाला किमान पटकन त्याचा जीव गेला असतो तुम्ही गाडीच्या टायर खाली घाला पण घालायचा का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली जी राज्यघटना आहे या राज्यघटनेप्रमाणे मुंगी मारायला सुद्धा तुम्हाला अधिकार नाही पक्षाला मारायला जरी तुम्ही गेलात तर पक्षी प्रेमी आहेत आमच्या इकडचा कोणी मोर जरी मारला तरी आम्ही त्याच्यावर केस करतो मोर मारला ह्याला जेलात घाला असं आम्ही म्हणतो अरे संतोष देशमुख तीन टर्मचा आमदार होता म्हणजे सॉरी आम्हीच आमदार असल्यामुळे आमचं नाव हे जरा कागद नाही तर उलट होयच तीन टर्मचा सरपंच होता दोनदा जनतेतून आला एक वेळा बॉडीतून आला मग तीन वेळा सरपंच झालेला माणूस आणि पुढचं भविष्य म्हणजे चिंचोली माळी या जिल्हा परिषद सर्कलचा तो होणारा जिल्हा परिषद सदस्य होता एवढी त्याची क्वालिटी होती एवढा सुंदर तो वागत होता मला मी एका मुलाखतीत सांगितलं संतो सांगे हे स्वतः म्हणले लोकसभेच्या वेळेस पंकजाताईची रॅली चालली होती गाख गाव म्हणत होता सत्कार करू नका तरी सुद्धा तो मला नाही गावातून नाही आम्ही सत्कार करतो मत किती होते ते रामकृष्ण हरी पण मत किती होते हा प्रश्न वेगळा परंतु माझा सत्कार करायला पाहिजे मी सत्कार करतो आणि आता नमिता मुनडांचा सुद्धा बूत प्रमुख संतोष देशमुख आहे आणि त्या भूत प्रमुखाची अशा चुकीच्या पद्धतीने जी हत्या तुम्ही केली ना तर ती कोणालाच पटलेली नाही एकाही माणसाला पटलेले नाही तरी सुद्धा तुम्ही फेसबुक व्हॉट्सअप जग सग आसणे नारपाळे एक कान फडात हाणले ना ह्या कानाकडे हाणली तर फार पॅकटात पळत पळत जाते अंगात त्याच्या बिलकुल सुपारी एवडाली सुद्धा यांची मानगाट नाहीत आणि काही बी लिहित आणि काही टाकीत सोशल मीडिया परंतु आता जे माझ्यावरती लिहिते हेच लोक मनोजदादांच्या वरती काही दिवसापूर्वी तेच लिहित होते हेच त्याच्या पाठीमाग राज्याच्या मुख्यमंत्र्यांवर देवेंद्र फडणवीसांवरती सुद्धा हेच लोक लिहित होते यांनीच देवेंद्र फडणवीसांना टरबुजा खरबुजा आमका आम्ही नाही केला टरबुजा आम्ही नाही केला ह्यांनी केला आणि तेच आज उठून मला शिव्या घेते मला गाड्या देते याची अवकात काय त्याची अवकात काय अरे माझे अवकात काय ऐंशी हजार मतदाना लोकांना हो आणि या बीडच्या बीड जिल्ह्यात धनुभाऊ तुम्ही एक लाख बेचाळीस हजार मतांनी निवडून आले म्ह शाही एका लावायची शाही आणि तीनशे तीस बुतापैकी दोनशे तीस बुत जर ताब्यात असतील बोगस बोगस मतावरचे तुमची निवडणूक आहे अरे हे काय राजा साहेब देशमुख आहे नाही तर मतदानाच्या दिवशी ह्याला बाद येते ऍडव्होकेट माधव जाधव लाड येते एक पोर गे फडका काय याचा बाप आर गाड्या पूजितानी सुद्धा तुम्ही बुव काढता गाड्या पूजितानी परत एखाद्या चौक ठोय गोली मार भेजे में, भेजा जो करता है कोणतं तरी सत्य का काय पिक्चर मध्ये गाण या बीड जिल्ह्यामध्ये गोली मार किधर भी हो गया बाराशे तेराशे लायसन्स ज्या ज्या कलेक्टरांनी दिले ज्या ज्या एस त्याला संमती दिली आणि ज्या डीवाय एस त्याला मान्यता दिली या सगळ्यांवर कारवाई झाली पाहिजे असं माझं मत आहे अरे आम्ही पाचव्या टम आमदार झालो अजून आम्हाला सुरक्षा द्या अशी म्हणायची पाळी आमच्यावर आली नाही आणि ज्या दिवशी कुणी गोळी आहे जेव गोली पे हमारा नाम होमबा को, उसको उसको भी नहीं रोक सकता कोण घाबरायचं नाही हे जे झालंय संतोष देशमुखला ज्या पद्धतीने मारले अरे दोन लिटर रक्त त्याच्या बॉडी मध्ये छप्पन ठोके सहा जणांचे छप्पन गुणिले सहा म्हणजे किती ठोके मारले त्याला तुमचं तुम्हीच गाण पाहुणे तीनशे पाहुणे तीनशे ठोके तुम्ही दिले आणि त्याला दिल्याच्या नंतर सुद्धा बारा तारखेला माझी माझा सवाल आहे आमच्या पंकुताईंना पंकुताई मला सवाल आहे तुमचा संभाजीनगरला तुम्ही एअरपोर्ट वर उतरला बारा तारखेला तुम्हाला बारा डिसेंबर ही गोपीनाथजी मुंडे साहेब यांची जयंतीचा दिवस मान्य करतो मी तुम्हाला जायचं होतं तिकडं पण वाकडी वाट करून तुम्ही संतोषच्या घरी का गेला नाही तो का नाही गेला हा सवाल आहे माझा तुम्ही का गेला नाही किंवा फक्त बोलतात कोरड का धनुभाऊ तुम्ही जे बोललात ना गोपीनाथ गडाचे अरे गोपीनाथ मुंडे कोण गोपीनाथ मुंडेने त्यांच्या कालावधीत मटक्याचा खटका बसवला मुंबईतलं गँगवर कुणी जर बंद केलं असेल तर ते गोपीनाथराव मुंडेंनी बंद केलं गोपीनाथांच्या बरोबर सुद्धा आम्ही दहा दहा वर्ष काम केलं तो अनुभव वेगळा आहे तुमच्या अनुभव काम करणं वेगळा आहे तुम्हाला चांगले मोठा आणि जे माणसं चांगले आहेत आहेत तुम्हाला माणसं जमत नाहीत तुम्हाला असे पाहिजे जी हजर जी हजर आमची अवलाद जे हजूर करणारी नाही आमची अवलाद स्वाभिमानी अवलादे तुमच्या पुढे जे हजूर करणार नाही आजपर्यंत केला नाही उद्या ना ना भी कवाच करणार नाही भले राजकारणात बाजूला जाऊ परंतु पंकुताई तुम्ही जस यायला पाहिजे होत तुम्ही आल्या नाही चुकलात याच उत्तर द्या काय असं देऊ वाटलं तर द्या नाही तर अपेक्षा मी नाही नाहीच भेटायला आला तर अपेक्षा काय तुमच्याकडून किमान तुमच्याकडून अपेक्षा होती पण ते नाही तीनशे वाळूचे चारशे पाचशे फुकाट राख्याचे मी माहिती घेतली राखच काय उचलत ते म्हणले डायरेक्ट पिस्तोल घेऊन हो येते अधिकारी म्हणतो इथं राख भरू नका गोली मार भे ढिसक्याव अशा प्रकारची भाषा ढिसक्यावची भाषा त्या ठिकाणी होती काय करीन चार लोक काय करतील पन्नासिक लोक जर बंगाट होऊन पिस्तोल हे घेऊन हय राख म्हणजे आमचीच एक रुपया थर्मलला न भरता दोन हजार दोन सालापासून अव्याहतपणे पाचशे ट्रक फुकट चालल्यात त्याचं चा उत्तर काय मग पंकुताई चौदा ते एकोणीस तुम्ही होत्या तुम्ही का बंद केल्या नाही त्याचं कारण आहे की हे धनुभाऊंचं घर वर आहे पंकताईंच घर खाली आहे खाली हे सकाळी चहाला असतात आणि दुपारच्या नाश्त्याला वर असतात आणि धनुभाऊ पंकुताई धनुभाईंनी तुमचं सगळंच काढून घेतलेलं तुम्हाला मिळच नाही लाभ सगळे झंटा फंटा एटम उदर है आणि हा सगळा झंटा फंटा एटम कोण सांभाळीत होता आका ह्याला नाव घेत हे आणि तुम्ही आमदार की सुद्धा मी नाही पंक म्हणलं पंकजा ताई म्हणल्यात भाड्याने दिली म्हणजे मंत्रीपद मी तर आत्ता म्हणतोय त्या स्वतः म्हणल्यात भगवान गडावर स्वतः मानल्यात भाड्याने दिले म्हणले मंत्रीपद यांनी निस्त डीपीडीसीच भाड्याने नाही दिली पालकमंत्री पदच भाड्याने नाही दिलं राज्याचं हे कोणतं कृषी खातं सुद्धा भाड्याने देऊ मग आता चुकीच्या माणसाच्या हातात भाड्याने दिल्यावर हे आपला ऊस तोडीशी संबंध आहे ते याच काय घ्यायचं म्हणते ऊस तो तोडायचं हार्वेस्टर त्या हार्वेस्टरला चार लाखाची सबसिडी केंद्र सरकार आणि राज्य सरकारची चाळीस लाखाची चार हजार चालव आयला आजकाल आमचं बी कवा सटकलेच होते त्यातल्या त्यात दादा असल्यामुळे थोडं प्रेशर आलं मी आजपर्यंत कोणाच प्रेशर नाही ठेवलं पण उलश प्रेशर हे येते का कुठं माग काय बघतो माझ आहे चाळीस लाखापैकी नऊ लाख वाल्मिक कराडच्या घरी गेल्याशिवाय फाईल मंजूर होत नव्हती खरं आहे का खोट काहीतरी ऊस तोड्या हात असते वर हात करू ना दाखवा ना ए, करून कहाणी आमच्या बीड दिल्याची करून करुणा कहाणी नाही म्हणत करुणा कहाणी तर वेगळीच आहे मी फक्त करुण कहाणी म्हणतोय करुण करून कहाणी करुणा कहाणी तर रोज माझी माय मावली ती पहिली बायकोय पहिली बायको असून सुद्धा तिचं लय हाल चाललेत रे त्यामुळं मला अधिकच काही बोलायचं नाही भाऊ तुम्ही जे बोलतात ना तर चुकीच राख राखेमुळं दमा त्वचेचे आजार व्हायला लागले परळी तालुक्यातल्या लोकांना कोणी काय बोलत नाही वाळू बिंदस आणि दहीफळे नावाचा हे कोणीतरी पिया शिरसाळ्याला शिरसाळ्याला आहे का खोट एवढं सांगा शिरसाळ्याच काक शिरसाळ्याचा दही फळे पक्षाच कार्यालय असल्यासारखा वागतो प्रकाश दादा तुमचा पक्ष फार मोठा हो असा तुझाच पक्ष आहे बाबा माझा नाही ना मै बो नाही मोहनचा नाही तुझाच पक्ष आहे अस वाढवा पक्ष दही पळेसारखे आण पक्ष वाढा अरे आख्या तीनशे ट्रक दहफळेच्या मार्गदर्शनाखाली पाचशे ट्रक दहफळ्याच्या मार्गाला इलेक्शन मध्ये कुणी काय बोललो चोप तो कोण कौटुंब खोल दहफळेच पिस्तोल लावतोय अरे काय तारा काय अवस्था कुणीकडं नेली आणि तुम्ही गायरान जमीन शिरसाळ्याची आखीच्या आखी ढापली अरे चौदाशे एकर का हेक्टर जमीन होती सगळीच्या सगळी ढापली आणि मार्केट कमिटीला आहेत ना इथं असते ना शिरसाड्याचे कोणीतरी अरे उठून उभा राहा ना मर्दा असला तर उप गणपत पाटलाचा मावस असला तर उभं राहू नको तर यांनी चौदाशे एकर गायरान जमीन हाणली सगळे बाल्मिक कराड आणि धनंजय मुंडेंचे बगल बच्चे जमीन हालली आणि कोण सोडलाय अरे तुम्ही ओबीसी ओबीसी मानता तिथ बंजारा समाजाचे लोक होते बंजारा समाजाची स्मशानभूमी सुद्धा इकडेच घेतली एवढी आजो इलेक्शन आले की एवढी आजो इलेक्शन संपलं की आजो बंजाऱ्यांची आर्धी स्मशानभूमी तुम्ही घेतली बंजारा समाजाच उठून लावलं पारधी समाजाच तुम्ही फुले शाहू आंबेडकरांच्या गप्पा मारता अरे या देशामध्ये या राज्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा विचार चालतो आम्ही सुद्धा मानतो चालतो त्या फुले बस करू का फुले पारदी समाजाची घरं बुलडोजरने तोडली अजून बडे मिल्ट्री मॅन बडे हा तो वंजारी समाजाचा आहे ना तुमच्या स्वतःच्या समाजाचा त्याच्या मुलाची ग्रामपंचायतला नोंद असून बडेला सुद्धा हकलून लावलं बडे भागो ते म्हणतात मिल्ट्री मॅन आहे मिलिट्री मॅन आहे अरे मिल्ट्री मॅना स्वाभिमान असावा लागतो आमच्याकडे शहीदांच्या खाणी शहीद सुभाष सानप सोंडगे वालेकर किती नावं वा घ्यायची भरपूर आहेत सगळी फार आहेत आमच्या बीड जिल्ह्यामध्ये वेळ जाईल म्हणून बोलत नाही ग्रामपंचायतला नोंद असून बडेच घर उपसून टाकलं बडेचा व्यवसाय उचलून टाकला त्याला जागा दिली नाही आणि एकूण सहाशे बाट्यात तुमच्या शिरसाळ्यात इट बाट्या सहाशे त्यातल्या तीनशे बोग अश्या तीनशे आणि त्या सगळ्याच्या सगळ्या आदरणीय धनुभाऊ यांच्या आशीर्वादाने चालणाऱ्या याची चौकशी लावणाऱ्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगणार आहे मी हे तिकडे जावा निसार पट्टेदार निसार पट्टेदार हा गोपीनाथजी मुंडे साहेबांचा कट्टर समर्थक होता मुस्लिम समाजाचा पंडितांना पडले आणि हा निवडून आला एक महिन्यात टोकवाडीच्या तिथं ऍक्सिडेंट होऊन गेला तिथले लोक काय म्हणते त्या बाबत तुम्ही वाल्यावर तुमच्या पाया पडतो लाका खालचं दाखवा तुम्ही वरच दाखवा ऐस वैसा हिम्मत का झाली हे संतोष देशमुखापर्यंत येण्याची ते मी सांगतोय निसार पटेलची हत्या करण्यात आली तरी आता त्याचा पोरगा निवडून आला सरपंच आणि तो फक्त फो खोट्या नोंदी देत नाही म्हणून कमी वयाचा सरपंच म्हणून दादा त्याचं पदच काढून टाकलो सरपंच पदाहून काढला परत आला तो कोर्टाकडून आणि मारवाडी समाजाचं लोडा कुटुंब प्रॉपर परळीला नारायणराव राणे महसूल मंत्री असताना अडीच हेक्टर जमीन त्यांना आनंद फाउंडेशनला दवाखाना आणि वृद्धाश्रमासाठी दिली परवानगी आणली पण वाल्मिक तात्यालाच अध्यक्ष करा आणि साहेबांच्या कोणीतरी सचिव करा उसके शिवाय तुम दवाखाना इधर नाही डाल सकते मथाऱ्या माणसा की सेवा नहीं कर सकते ऐसा इनका राज है आणि यादी केलेली यादी केली ह्याच्या पाठीमाग जाऊ संगीत दिघोळे अरे लिहिले मी आता थांबा संगीत दिघोळे वसंत गीते किशोर फड काका गरजे पांडुरंग गायकवाड बंडू मुंडे बापू आंधळे एवढे मर्डर झालेत आणि ह्या मर्डरच्या नंतर यांची हिंमत झाली बेरीज करा याख अर्ध पाव पंच्याहत्तर टक्के पान भरलं आणि वैशिष्ट्य आहे आहे खून करणारे बी ह्यांच्याच घरी पाणी भरतेत आणि ज्यांचं गेलंय ते बी ह्यांच्याच घरी पाणी भरतेत हा नवीन परळीचा पॅटर्न पराव तुम्ही शिकून घ्या <laughs> आणि हा पॅटर्न याची व्याप्ती वाढत गेली म्हणून हे संतोष देशमुखांच्या पर्यंत आले म्हणून माझी विनंती आहे बर का आकांचं तर लय बाहेर राहायला लागले तर आकाची जमीन मांजर सुंब्याला तर जमीन जाधव नावाच्या रसाळांची घेतली रसाळ जमीनच नाही त्या रसाळांची जमीन आहे आणि वाल्मिक अण्णाला काय टाकायचंय पाहायचं ते नसते का स्विमिंग पूल टाकायचंय आणि जमिनी कुणाच्या बी उकरतो वाटण त्याच्या जमिनी उकरतो अरे सिकंदराला सुद्धा ही परवानगी नव्हती अॅडल फिटलरला सुद्धा नव्हती नवीन अॅड फिटलर तयार झाला का काय बीड जिल्ह्यात नेमकं काय झाले अत्यंत बेकारी अध्यक्ष मांजर संभा खिमरी शिमरी पारगाव तालुका माजलगाव दिघोळ दिघोळला तर आम्हाला कळतच नाही इतकी जमिनी आकाश इथपासून तर बीडच्या बीड शहर क्रॉस करून पलीकड जमीन असेल हे कुठून पैसे आले एवढे पैसे आणि मी म्हणले आता इथं संदीप भाई आहेत मी आहे खासदार आहेत प्रकाश दादा आहेत चार जण तर इथं झालो चार मत तर आपण एका बाजूला राहतो ना फक्त एकच चौकशी करायची एक चौकशी करायची गेल्या दहा वर्षामध्ये हे पालकमंत्री असताना सत्तर टक्के निधी एकट्या परळी मतदारसंघाला गेला आहे सत्तर टक्के आणि बाकीच्या आम्ही संदीप भाईयान आम्ही गेले कोर्टात हाय कॉर्टात हिंडू हिंडू बेजार का हा संदीप भैया गया उदर त्याच्यामुळं सत्तर किती पैसे तिकडं नेलेत हे सुद्धा आम्ही सांगू आणि सगळ्यांना माझी विनंती हे लेकरू जरी उघड्यावर पडला असताना आपण सगळेजण मिळून त्याच्या माग उभा राहण्याची आवश्यकता फक्त तुम्ही सगळेजण माझ्या सहित तुम्ही सगळेजण उभा राहताल का नाही एवढा शब्द द्या जरा वर हात ला उभे राहा आणि यांना बिनभाड्याचा खोलूत घातल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही एवढा शब्द देतो आणि आपल्याला शब्द देऊन या ठिकाणी थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र